आज हेरवाडा गाव गावामध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशीलदादा माने यांचा प्रचार करत असताना घरोघरी एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मतदार आतून बाहेर येऊन आपले मतपत्रिका पम्पलेट घेऊन आम्ही दादांनाच म्हणणार, धनुष्यबाणालाच मतदान करणार आणि विकासालाच मतदान करणार. अ, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी मोठ्या प्रमाणात अ, देशाचा विकास केला आहे. ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिले आहे. तसेच सहा हजार अ, पिस किसान योजनेअंतर्गत, तसेच महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी अंतर्गत सहा हजार असे एकूण टोटल बारा हजार <clears throat> या योजनेअंतर्गत अ, शेतकऱ्यांच्या खात्यावर एका क्लिकद्वारे अ, कोणतीही हे नसता डायरेक्ट खात्यावर पेमेंट जमा होत आहे. अशा पद्धतीने देशाचा विकास होत आहे. मोदी साहेबांच्या मोदी साहेबांच्यामुळे जगामध्ये आपल्या भारताला व्हॅल्युएशन निर्माण झालेले आहे. अशा पद्ध पद्धतीने हेरवाड गावामध्ये एक मोठ्या प्रमाणात मो मताधिक्य हेरवाड गावामधून धनुष्यबाण या चिन्हाला चिन्हाला मतदान करून प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत असून जास्त मतदान आपण देण्याचा प्रयत्न करत आहे.
श्री खासदार धैर्यशीलदादा माने गेली दोन तीन दिवस आम्ही प्रचार करतो. प्रचारात हेरवाड गावातील सर्व मतदार मोठ्या संख्येने प्रतिसाद देत आहेत. खासदार धैर्यशीलदादा यांनी मतदारसंघात आठ हजार दोनशे कोटीचा निधी आणलेला आहे. तसेच हेरवाड गावची ग्रामदैवत श्री संतुबाई देवस्थानासाठी बवरसाठी विशेष प्रयत्न केले, त्यामुळे दादा दादांनी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे या कामाचा पोचपावती घेऊन सर्व मतदार आमच्या पाठीशी राहतील असा ठाम विश्वास आहे आम्हाला.
नमस्कार. महायुतीचे उमेदवार धैर्यशील मानेदादा यांच्या हेरवाडमध्ये प्रचार अगदी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि विकासाचा विचार करून आम्ही सर्वजण धैर्यशील मानेदादांना यावेळी पुन्हा एकदा निवडून आणणार अशी मी ग्वाही देतो आणि व- प्रचारात नागरिकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे भेटत आहे आणि शंभर टक्के दादा लीड राहणार हेरवाडमध्ये.